पंचमदा हा असा संगीतकार ज्याचे नाव काळाच्या पलीकडे गाजले. RD. Burman यांच्या गाण्यातून आनंद शोक दोन्ही भावनांचे गोडी सापडते. शिवपुरी म्युझिक आपल्या आनंदासाठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे पंचमदा हा संगीतमय कार्यक्रम. रविवारी दिनांक 12 जानेवारीला 2025 रात्री 8:30 वाजता आचार्य केशव अत्रे रंगायतन, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आला आहे. हा संगीतमय कार्यक्रम बघण्यासाठी जरूर या. याची विक्री तिकीट सेल काउंटरला मिळतील. शिवाय बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
कल्याण, 12 जनवरी 2025. Let's get ready to celebrate the timeless legacy of Pancham Da. Symphony Musical Events के साथ आइए, रात 8:30 बजे आचार्य अत्रे रंग मंदिर, कल्याण में. आज ही अपने टिकट्स बुक कीजिए और सुरों से भरी शाम का आनंद लीजिए.
RD. Burman की यादों से भरी एक खास शाम आपका इंतजार कर रही है. पंचमदा, जिन्होंने बॉलीवुड संगीत को एक नई पहचान दी. 12 जनवरी 2025 को हमारे साथ जुड़िए आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण में और इस खास शाम का हिस्सा बनिए. म्यूजिक के उस गोल्डन एरा को फिर से जीने का मौका ना गंवाए. जल्दी ही अपने टिकट्स बुक कीजिए.
एक असा संगीतकार ज्याचं नाव काळाच्या पलीकडे गाजलं. RD. Burman यांच्या गाण्यातून आनंद आणि शोक दोन्ही भावनांची गोडी सापडते. आज सिम्फनी म्युझिकल इव्हेंट्स आपल्याला त्यांच्या संगीताच्या जादूला पुन्हा अनुभवायला घेऊन येत आहे पंचमदा, अ लेगसी इन रिदम. दिनांक 12 जानेवारी 2025, आचार्य अत्रे रंगमंदिर, कल्याण, रात्रो ठीक 8:30 वाजता. येत आहे ना?
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.